सोने चांदीच्या दरात मोठी उलथापालथ. आज सराफा बाजारात खऱ्या अर्थाने एक ऐतिहासिक दिवस ठरला आहे. आज आम्ही तुमच्यासाठी केवळ सोन्या चांदीचे ताजे दर घेऊन आलेलो नाही, तर कोट्यावधींच्या गुंतवणुकीवर परिणाम करणारी एक सर्वात मोठी आणि निर्णायक बातमी घेऊन आलो आहोत. आपल्या चॅनलवर रोज सोन्या चांदीचे रेट प्रकाशित केले जातात, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला सुरुवात करूया. सराफा बाजारातील आजची सकाळ खऱ्या अर्थाने धडकी भरवणारी ठरली आहे. काल रात्री सोन्या चांदीच्या दरात जी भीषण, अनपेक्षित आणि विक्रमी उलथापालथ झाली आहे, त्याने गुंतवणूकदारांचे आणि सामान्य ग्राहकांचे धाबे दणाणले आहेत. बाजारात सध्या एकच प्रश्न वाद निर्माण करत आहे, सोन्याच्या या विक्रमी झेपेकडे ऐतिहासिक संधी म्हणून पाहावे की मोठ्या आर्थिक अस्थिरतेची ही केवळ पहिली घंटा समजावी? मित्रांनो, तुमच्या कोट्यवधींच्या गुंतवणुकीचा आणि भविष्यातील प्रत्येक खरेदीचा हा क्षण अत्यंत निर्णायक आहे. गेल्या अवघ्या पंचवीस दिवसांमध्ये चांदीच्या भावाने पस्तीस हजार रुपयांची अभूतपूर्व आणि लक्षणीय वाढ नोंदवली आहे, तर सोन्यानेही आपल्या तेजीत कुठेही कसर सोडलेली नाही. सोन्याने या महिन्यात आपला सर्वात उच्चांकी टप्पा गाठला आहे. लवकरच ऑक्टोबर महिन्यातील एक लाख चौतीस हजार पाचशे रुपयांचा विक्रमी दर सोनं पार करतंय की काय, अशी प्रचंड भीती सध्या सर्वसामान्य खरेदीदार आणि ग्राहकांमध्ये निर्माण झालेली आहे. या विक्रमी बदलांमागील खरी गुप्त कारणे आणि तुमच्या खरेदीची अचूक रणनीती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्याचा सराफा बाजार खरेदी करावी की अजून संयम राखून वाट पाहावी या काट्याच्या प्रश्नावर येऊन थांबला आहे. म्हणूनच या विशेष बातमीपत्रात आम्ही केवळ आजचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचे तसेच चांदीचे सर्वात ताजे आणि अचूक दर देणार नाही, तर तज्ज्ञांचे सर्वात विश्वसनीय आणि सखोल अहवालावर आधारित पुढील काही दिवसातील या दरांची खरी आणि निर्णायक दिशा काय असेल याचा सविस्तर आणि खात्रीशीर अंदाज वर्तवणार आहोत. चला तर मग या धमाकेदार निर्णायक विश्लेषणाला त्वरित सुरू करूया. मित्रांनो, आता आपण नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मधील चांदीच्या दरांचे सर्वात महत्त्वाचे आणि निर्णायक विश्लेषण करणार आहोत, कारण या धातूने बाजारात खऱ्या अर्थाने एक ऐतिहासिक उलथापालथ घडवून आणली आहे. नोव्हेंबर महिना चांदीसाठी केवळ तेजीचा नव्हे, तर विक्रमी तेजीचा महिना म्हणून इतिहासात नोंदवला गेला आहे. महिन्याच्या सुरुवातीला एक नोव्हेंबर रोजी चांदीचा दर एक लाख बावन्न हजार प्रति किलोग्राम होता, पण महिन्याच्या अखेरीस म्हणजे तीस नोव्हेंबर पर्यंत चांदीने तब्बल पंधरा पॉईंट एकोणऐंशी पर्सेंटची जबरदस्त वाढ नोंदवत एक लाख पंच्याऐंशी हजार हा मासिक उच्चांकी दर गाठला आहे. हा आकडा केवळ एक दर नसून गुंतवणूकदारांना मालामाल करणारी एक मोठी अनपेक्षित झेप आहे. जर आपण नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यातील आकडेवारी पाहिली तर पाच नोव्हेंबरला एक लाख पन्नास हजार पाचशे प्रति किलो हा चांदीचा सर्वात निच्चांकी भाव होता आणि याचा अर्थ स्पष्ट आहे की केवळ पंचवीस दिवसांच्या अल्प कालावधीत चांदीच्या भावाने तब्बल पस्तीस हजार रुपयांची विक्रमी उसळी घेतलेली आहे. मित्रांनो, ज्या ग्राहकांनी चांदी पाच नोव्हेंबरला खरेदी केली होती त्यांना अवघ्या पंचवीस दिवसात पस्तीस हजार रुपयांचा जो आहे नफा झालेला आहे. चांदीने घेतलेली ही विक्रमी उसळी जी सराफा बाजारासाठी अत्यंत अनपेक्षित आणि अभूतपूर्व आहे. विशेषतः नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात तेजीची लाट अधिक तीव्र आणि आक्रमक झाली. मित्रांनो, सलग सहा दिवस चांदीच्या भावात विक्रमी वाढ दिसली. पंचवीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर या फक्त सहा दिवसांच्या काळात चांदीच्या दरात वीस हजार रुपयांची वाढ झालेली आहे. हा ट्रेंड स्पष्टपणे दर्शवतो की जागतिक अर्थव्यवस्थेतील तीव्र अनिश्चितता आणि वाढलेला भूराजकीय तणावामुळे संस्थात्मक गुंतवणूकदार तसेच सामान्य ग्राहक मोठ्या प्रमाणात चांदीकडे एक सुरक्षित आणि विश्वासार्ह गुंतवणूक म्हणून वळले आहे. त्यामुळेच एक लाख पंच्याऐंशी हजारचा ऐतिहासिक उच्चांक गाठल्यानंतरही बाजारातील एकूण कल अत्यंत मजबूत तेजीचा असल्याने सर्व प्रमुख तज्ज्ञांचं एकमत आहे. चांदीची ही अभूतपूर्व कामगिरी येत्या काळात दर आणखी नवीन शिखरे गाठणार असल्याचे स्पष्ट आणि ठोस संकेत देत आहे. चला तर मग या मोठ्या आणि निर्णायक बदलानंतर आजचे चांदीचे ताजे दर बघूया. आज एक ग्राम चांदी एकशे पंच्याऐंशी रुपये तर दहा ग्रामसाठी अठराशे पन्नास रुपये मोजावे लागतील. शंभर ग्राम चांदीचा आजचा भाव अठरा हजार पाचशे तर एक किलो चांदीसाठी आज एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये मोजावे लागतील. मित्रांनो, आता आपण सोन्याच्या दरांमधील ऐतिहासिक चढउताराची दहा ग्राम प्रमाणे सर्वात निर्णायक विश्लेषण करणार आहोत. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस महिना सोन्यासाठी केवळ अस्थिरतेचा नव्हे तर विक्रमी शिखराकडे वाटचाल करण्याचा महिना ठरला आहे. या महिन्यात सोन्याने धोका आणि संधी असे दोन्ही तीव्र अनुभव दिले. माहितीनुसार महिन्याच्या सुरुवातीला एक नोव्हेंबर रोजी चोवीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख तेवीस हजार प्रति तोळा होता. मात्र त्यानंतर पाच नोव्हेंबरला दरात घसरण होऊन चोवीस कॅरेट सोन्याचा दर होता एक लाख एकवीस हजार चारशे ऐंशी, जो या महिन्यातील सर्वात निच्चांकी दर होता. पण मात्र अवघ्या काही दिवसातच चोवीस कॅरेट सोन्याच्या भावाने प्रति तोळा तब्बल एक लाख एकोणतीस हजार आठशे वीस रुपयांची विक्रमी झेप नोंदवली आहे आणि आपले मूल्य पाच पॉईंट चोपन्न टक्क्यांनी वाढवले आहे. आणि इथेच सर्वात मोठी गोष्ट आहे, बाजारातील तेरा नोव्हेंबरचा एक लाख अठ्ठावीस हजार सहाशे पन्नास हा महिन्यातील सर्वोच्च उच्चांक होता. पण या हप्त्यामध्ये सोन्यामध्ये आलेल्या विक्रमी आणि आक्रमक तेजीने त्याला सुद्धा मागे टाकत एक नवीन आणि लक्षणीय उच्चांक स्थापित केला आहे. सोन्याचा भाव असा सातत्याने वाढत असल्याने ऑक्टोबर महिन्यामध्ये पंधरा ऑक्टोबरला जी पॅनिक सिच्युएशन बाजारामध्ये तयार झाली होती तशीच परिस्थिती पुन्हा एकदा निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण सोन्याचे रेट दिवसागणिक वाढत आहेत. मागील काही दिवसांची गती पाहिली तर बाजारातील अस्थिरता अधिक तीव्र झाल्याचे स्पष्टपणे दिसते. पंचवीस नोव्हेंबरपासून सोन्यामध्ये सलग वाढता क्रम दिसतोय आणि भावामध्ये रोज वाढ नोंदवली जात आहे. या हप्त्यांमध्ये गुंतवणूकदाराकडून मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी झालेली आहे. दरांमधील जलद चढउतार दर्शवतात की जागतिक अर्थव्यवस्थेतील अत्यंत अस्थिर परिस्थिती आणि मध्यवर्ती बँकाची सोन्याची खरेदी अजूनही मजबूत आहे. एकंदरीतच सोन्याची एकूण कामगिरी अतिशय मजबूत असून दरांचा कल तीव्र तेजीचा आहे. चला तर मग या सगळ्या बदलानंतर आजचे सोन्याचे दर बघूया. सर्वप्रथम अठरा कॅरेट सोन्याचे दर. आज एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचा भाव नऊ हजार सातशे सदोतीस रुपये, दहा ग्रामसाठी सत्त्याण्णव हजार तीनशे सत्तर रुपये मोजावे लागतील, तर शंभर ग्रामसाठी नऊ लाख त्र्याहत्तर हजार सातशे रुपये मोजावे लागतील. आता बावीस कॅरेट सोन्याचे दर. आज एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचा दर अकरा हजार नऊशे रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख एकोणीस हजार रुपये मोजावे लागतील, तर शंभर ग्रामसाठी अकरा लाख नव्वद हजार रुपये मोजावे लागतील. आता चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे ताजे दर. आज एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा भाव आहे बारा हजार नऊशे ब्याऐंशी रुपये, तर दहा ग्राम सोन्याचा आजचा भाव आहे एक लाख एकोणतीस हजार आठशे वीस रुपये आणि शंभर ग्रामसाठी बारा लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे रुपये मोजावे लागतील. मित्रांनो, आता आपण तज्ज्ञाचे सर्वात निर्णायक आणि अंतिम मत जाणून घेणार आहोत. सोन्याच्या दरातील या विक्रमी आणि अभूतपूर्व चढउताराने बाजारात जी तीव्र अनिश्चितता निर्माण केली आहे, त्या पार्श्वभूमीवर प्रमुख अर्थतज्ज्ञ सध्याच्या ट्रेंडचे विश्लेषण करून पुढील काळात गुंतवणूकदारांनी काय करावे याबद्दल अत्यंत महत्त्वाचे मार्गदर्शन करत आहेत. तज्ज्ञांच्या मते सध्या सोन्याचा ट्रेंड उत्कट अस्थिरता आणि तेजीचा अत्यंत मजबूत पाया या दोन टोकांच्या स्थिती दर्शवत आहे. मागील काही दिवसात मोठी घसरण होऊनही दरांनी पुन्हा एवढ्या धडाक्याने उसळी घेणे हे बाजारातील प्रचंड अस्थिरता आणि खरेदीचा आक्रमक कल स्पष्ट करते. जागतिक स्तरावर व्याजदर कपातीची वाढती शक्यता, विविध देशांच्या मध्यवर्ती बँकाकडून सोन्याची मोठ्या प्रमाणात होणारी अविरत खरेदी आणि जगभरातील वाढता भूराजकीय तणाव यांसारख्या प्रमुख आणि शक्तिशाली घटकांनी सोन्याच्या भावाला मजबूत आणि कायमस्वरूपी आधारस्तंभ दिला आहे. तज्ज्ञांचं ठाम मत आहे की सोन्याच्या दीर्घकालीन कल पूर्णपणे तेजीचाच राहणार आहे. जोपर्यंत जागतिक अर्थव्यवस्थेतील अस्थिरतेचे ढग कायम आहेत, तोपर्यंत सोन्याचे दर निश्चितपणे नवीन उच्चांक प्रस्थापित करत राहतील. मात्र अल्पकाळात दरांमध्ये थोडीफार नफा वसुली होऊन पुन्हा उलथापालथ दिसू शकते. त्यामुळे प्रत्येक गुंतवणूकदाराने सावधगिरी बाळगून आणि टप्प्याटप्प्याने खरेदीचा निर्णय घ्यावा. ज्यांच्या घरी लग्न सराईचे मंगल कार्य आहे आणि ज्यांना विशिष्ट तारखेला सोने खरेदी करणे अपरिहार्य आहे, त्यांच्यासाठी तज्ज्ञांचे मत अत्यंत स्पष्ट आणि निर्णायक आहे. अशा आवश्यक खरेदीसाठी बाजारात जास्त वाट पाहत बसणे हे फायद्याऐवजी उलट नुकसानकारकच ठरू शकते. तज्ज्ञांचा खात्रीलायक सल्ला असा आहे की तुम्ही तुमच्या एकूण खरेदीचे तीन भाग करा आणि थोडे थोडे सोने खरेदी करण्यास तातडीने सुरुवात करा. अशा प्रकारे तुम्ही खरेदीचे नियोजन केल्यास दरांच्या वाढीचा धोका मोठ्या प्रमाणात कमी होतो आणि तुमचा सरासरी खरेदी खर्च संतुलित राहण्यात मदत मिळते. मित्रांनो, आजची जर तुम्हाला इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्वात महत्त्वाचं बघा, येथे दर्शवलेले सर्व सोन्या चांदीचे दर हे केवळ सूचक आणि माहितीच्या उद्देशाने आहेत. कृपया गुंतवणूक किंवा मोठ्या खरेदीचा कोणताही निर्णय घेण्यापूर्वी तुमच्या आर्थिक सल्लागाराला विचारून योग्य तो निर्णय घ्यावा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.